नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. बघा, तुम्ही बघितलंच असेल, दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम देणारे घटक आपण आज बघणार आहोत. कोणते असे पदार्थ आहेत जे आपल्याला दूध न पिताही जास्त कॅल्शियम देऊ शकतात ते आपण बघणार आहोत. जर कॅल्शियमची कमतरता असेल तर अनेक आजार आपल्याला होतात आणि वाढत्या वयानुसार कॅल्शियम कमी होतं, ते वाढवण्यासाठी आपण हे पदार्थ खाणं खूप महत्त्वपूर्ण आहे. मानवी शरीरासाठी कॅल्शियम जे आहे ते आठशे ते हजार मिली इतकं लागत असतं आपल्या रोजच्या जीवनासाठी. तर आपण हे घटक खाऊन किंवा हे पदार्थ खाऊन ते वाढवण्यास मदत करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ कोणता आहे? जर तुम्ही दूध पित नसाल तर तुम्हाला पनीर खायचं आहे. पनीरमध्ये दुधापेक्षा तीनपट जास्त कॅल्शियम असतं आणि ते तुमच्या कॅल्शियम वाढवण्यासाठी खूप मदत तुम्हाला देत असतं. त्यामुळे जर तुम्ही दूध खात नसाल तर पनीरचा समावेश तुमच्या आहारात करून तुम्ही छान पद्धतीने कॅल्शियम वाढवू शकता. त्याच पद्धतीने दुसरा अत्यंत महत्त्वपूर्ण घटक म्हणजे नाचणी. हो, तुम्ही जर तुम्हाला माहीत नसेल तर नाचणी आपल्या शरीरासाठीच खूप महत्त्वपूर्ण आहे आणि कॅल्शियम वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा स्रोत त्याला मान मानला जातो. बघा, नाचणीमध्ये शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे पंचेचाळीस मिलीग्रॅम एवढं जे आहे ना ते कॅल्शियम आहे. तर नाचणी तुमच्या आहारामध्ये समाविष्ट केल्याने तुम्हाला खूप छान पद्धतीने कॅल्शियम मिळणार आहे. तर तिसरा तिसरा पदार्थ कोणता आहे? तर अर्थातच तो आहे रताळी. हो, रताळी खाल्ल्याने तुमच्या शरीरात खूप महत्त्वाचे बदल तुम्हाला जाणवतील आणि कॅल्शियम वाढले हेही तुम्हाला जाणवेल. बघा, रताळी हे फक्त कॅल्शियमच वाढवत नाही तर तुमच्या अनेक घटकाला ते पोषण देत असतं. तुमच्या डोळ्यांचे आजार असो किंवा स्किनचे प्रॉब्लेम असो किंवा केसांचे प्रॉब्लेम असो किंवा अनेक अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात जे रताळी खाल्ल्याने आपल्याला त्याचा फायदा होत असते. एका साधारण मोठ्या आकाराच्या रताळीमध्ये पासष्ट मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम तुम्हाला ते देत असतं. त्याच पद्धतीने भेंडी, अत्यंत उपयुक्त भेंडी आपल्या शरीरासाठी मानल्या जाते. बघा, भेंडीमध्ये अशी काही पोषण तत्त्व आहेत, विटॅमिन्स आहेत की जे कॅल्शियम वाढवण्यास मदत ठेवू ठरवू शकतात. बघा, जर एक वाटीभर भेंडी तुम्ही घेत असाल तर त्यामध्ये किंवा सात आठ भेंडीमध्ये सुद्धा अडुसष्ट एवढं मिलीग्रॅम तुम्हाला भेंडी एवढं कॅल्शियम देत असतं. तर भेंडी ह्या खूप महत्त्वाचा घटक तुमच्या आहारात ठरू शकतो. जर तुम्ही भेंडी खात नसाल तर तुम्हाला खाणं चालू करायचे आहे, कारण ते तुमच्या वाढत्या वयानुसार आणि तुमच्या स्किनचे किंवा कोणतेही प्रॉब्लेम असतील तर ते कमी करण्यासाठी भेंडी अत्यंत उपयुक्त आणि फायबरयुक्त मानली जाते. त्यामुळे तुम्हाला भेंडी खूप छान पद्धतीने कॅल्शियम दुधाच्या पटीने जास्त देऊ शकते. त्यामुळे तुम्हाला भेंडी हाही आहारात समाविष्ट करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने अत्यंत उपयुक्त आहे बदाम. रोज जर तुम्ही बदाम खात असाल तर खूपच चांगलं आहे. आणि जर तुम्हाला कॅल्शियम वाढवायचं असेल तर तुम्हाला बदामाचा थोडे थोडे बदाम तुम्ही खाऊन तुमचे कॅल्शियम वाढवू शकता. शंभर ग्रॅम बदामामध्ये दोनशे सत्तर मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये तुम्हाला रोज बदामाचा वापर करायचा आहे. आणि रोज सकाळी बदाम खाल्ल्याचे फायदे तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील तरीही तुम्हाला बदाम खायचे आहेत, कारण कारण ते आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी आणि आपल्या शरीरात अनेक असे घटक आहेत ज्याला पोषण तत्व देत असतात व बदाम खाण्याचे खूप जास्त फायदे तुम्हाला मिळू शकतात. आणि दुधाच्या पटीने तर जास्त कॅल्शियम बदामा बदामामध्ये असते. त्यामुळे तुम्हाला बदाम खाऊन खूप छान पद्धतीने कॅल्शियम वाढवता येणार आहे. त्याच पद्धतीने आहे फळं. फळामध्ये तुम्ही अंजीर अंजीर वाळवून जर त्याची पावडर तयार केली तर खूप छान पद्धतीने कॅल्शियम तुम्हाला देत असते. आवळा आवळा तीळ अत्यंत उपयुक्त आणि कॅल्शियम वाढवण्याचे स्रोत यामध्ये मानले जातात. तर तुम्हाला या सगळ्यांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करायचा आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्हाला दही खायचं आहे. दुधाच्या जास्त पटीने कॅल्शियम दह्यात असतं. जर उन्हाळ्याचे दिवस असतील का कोणताही ऋतू असो, जर तुम्ही दुधाचा समावे सॉरी दह्याचा समावेश तुमच्या जेवणात करत असाल तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे आणि कॅल्शियम तर तुमचं वाढवणारच आहेत. त्यामुळे तुम्हाला दह्याचासुद्धा वापर तुमच्या रोजच्या जेवणामध्ये करायचा आहे. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत, जर तुम्ही मूठभर गूळ आणि शेंगदाणे घेतले आहेत तर ते खूप छान पद्धतीने तुमचं कॅल्शियम वाढवण्यास तुम्हाला मदत ठरवणार आहेत. तशाच पद्धतीने हिरवे पालेभाज्या ज्यामध्ये अनेक असतात, पालक असतात, मेथी किंवा अशा अनेक पालेभाज्या आहेत ज्या तुमच्या कॅल्शियम वाढवण्यास खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला कॅल्शियम वाढवण्यास मदत देतात. त्यामध्ये तुम्ही अनेक गोष्टींचा समावेश करून, तुम्हाला दूध नसेल खायचं तर ह्या गोष्टींचा समावेश करून तुम्ही तुमचं कॅल्शियम वाढवणार आहात. आणि बघा, तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एक कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी अशा छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. परत भेटूया.